प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक आज यवला तालुक्यातील यवला नगर परिषद आणि यवला तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे ज्यांना उमेदवारी करायची आहे अशा इच्छुकांची या ठिकाणी एक साधारण ओळख झाली खरे इंटरव्ह्यूज मुलाखती तिकीट वाटपाच्या दरम्यान पुढे होतच राहते परंतु एकंदर प्रतिसाद बघितला तर नगर परिषदेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे इच्छुकाचा प्रतिसाद अतिशय चांगला या ठिकाणी मिळालेला आहे एक युधीचा आघाडीचा धर्म म्हणून शिवसेनेचा संपर्क या नात्याने उद्धव साहेबांनी जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे आघाडीतले घटक पक्ष जर आघाडी करू इच्छित असले तर यात मी स्वतःहून पुढाकार घेऊन आदरणीय मालिक शिंदे साहेब आणि पटणी साहेब तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पदाधिकारी आहेत यांच्याकडे आजची आज मी स्वतःहून जाणं जाऊन आघाडी करायची कशी करायची त्यांची काय इच्छा या संदर्भात आहे या दृष्टीने त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि समजा इच्छा जर झाली त्यांची आघाडी करण्याची तर त्या दिशेने आम्ही निवडणुकीची तयारी करू आणि समजा नसेल ते जर स्वबळावर लढणार असतील तर निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्याकडे संघटन कौशल्य जनतेचं मनो हे आमच्या बाजूने असल्यामुळे आम्ही स्वयंपूर्ण सुद्धा लढायला Que ali se